इयत्ता दहावीच्या मराठी माध्यमाच्या गणित भाग 2 या विषयातील एक महत्त्वाचं प्रकरण आहे पायथागोरसचं प्रमेय. तर आधी आपल्याला हे प्रमेय सिद्ध करायचं आहे. तर ते प्रमेय काय आहे ते पहा. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग, म्हणजे फक्त काटकोन त्रिकोण असेल तरच बरं का. समजा हा काटकोन त्रिकोण आहे, कर्णाचा वर्ग, कर्ण म्हणजे 90 अंशाच्या समोरची बाजू, त्याला कर्ण म्हणायचं. समजा नाव आपण दिले ABC, तर यातील कर्ण होणार AC. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग म्हणजे AC चा वर्ग, 90 अंशासमोरची जी बाजू आहे त्याला कर्ण म्हणायचं. कर्णाचा वर्ग म्हणजे AC चा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या, इतर दोन म्हणजे उरल्या बाजू, ह्या दोन बाजू AB आणि BC, इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेत काय आहे, म्हणजे AC चा वर्ग हा किती आहे, तर AB वर्ग अधिक BC वर्ग यांच्या वर्गांच्या बेरजेत काय आहे, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. तर हे पहिल्यांदा कोणी सिद्ध केलं? पायथागोरसने. म्हणजे पायथागोरसने हे सिद्ध केलं आहे पहिल्यांदा की याचा वर्ग हा या दोघांच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. ते आपण सिद्ध करायचं आता. त्यांनी कसं सिद्ध केलं ते पहा इकडे. आता पहिल्यांदा असा काटकोन त्रिकोण काढायचा, ABC असा हा काटकोन त्रिकोण काढायचा आणि पक्ष लिहायचं. पक्ष म्हणजे आकृतीची माहिती. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. फक्त काटकोन त्रिकोण आहे, मग आपण काय म्हणायचं, त्रिकोण ABC मध्ये M कोन ABC बरोबर 90 अंश. म्हणजे हे काय आलं, पक्ष म्हणजे काटकोन त्रिकोण आहे हे आपण लिहिलं म्हणजे अप्रत्यक्षपणे की एम कोन ABC 90 अंश म्हणजे कोन ABC चे माप 90 अंश आहे. म्हणजे आपण हे लिहिलं की हा काटकोन त्रिकोण आहे. आता सिद्ध म्हणजे साध्य करायचं आपल्याला. काय साध्य करायचं आहे की कर्णाचा वर्ग, कर्ण कोणता AC, म्हणजे AC चा वर्ग, AC चा वर्ग हा, AC चा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका, ह्या दोघांच्या वर्गांची बेरीज. पहा इकडे वर्गांची बेरीज आणि बेरजेचा वर्ग यातला फरक बघा. एक बाजू AB आहे, दुसरी बाजू BC आहे.
जर आपण असं लिहिलं AB वर्ग अधिक BC वर्ग, तर याचा अर्थ होतो वर्गांची बेरीज, म्हणजे अगोदर वर्ग करायचे मग बेरीज. आणि हे जर आपण असं मांडलं AB अधिक BC कंस वर्ग, तर याचा अर्थ होणार आहे बेरजेचा वर्ग, बाजूंच्या बेरजेचा वर्ग असा अर्थ होणार. पहा याचा अर्थ काय होईल, बाजूंच्या बेरजेचा वर्ग, आणि याचा अर्थ होतो बाजूच्या वर्गांची बेरीज. बाजूच्या वर्गांची म्हणजे बाजूचे वर्ग आणि नंतर त्यांची बेरीज. याचा अर्थ काय आहे, बाजूच्या बेरजेचा वर्ग म्हणजे बाजूची बेरीज आणि नंतर त्याचा वर्ग. ह्यातला आपलं कोणतं पाहिजे, तर काय सांगितलं त्यांनी, बाजूंच्या वर्गांच्या बेरीज म्हणजे बाजूच्या वर्ग मग बेरीज, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC चा वर्ग, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. AB वर्ग अधिक BC वर्ग. पहा AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग. तर सिद्धता लिहिण्यापूर्वी आपण पाहायचं की आकृतीमध्ये आपल्याला काही वाढ करायची आहे का, म्हणजे काय बदल करायचा आहे का, त्याला म्हणायचं रचना. काय म्हणतात, रचना. याला रचना कोणती करायची आहे, तर येथून बी पासून डी वर असा हा लंब टाकायचा आहे, 90 अंशामध्ये असा लंब. ही रचना आहे. रचना करताना ती तुटक रचना करायची, म्हणजे ते आपल्याला कळतं की मूळ आकृती आहे आणि ही रचना आहे, त्याला रचना म्हणायचं. रेख BD लंब बाजू AC आणि हे लिहायचं ADC. म्हणजे याचा अर्थ असा होता की बिंदू D हा A व C च्या दरम्यान आहे. दरम्यान आहे, मध्य नव्हे. मध्यबिंदू वेगळा, दरम्यानता वेगळी. दरम्यान म्हणजे A आणि C च्या मध्ये कुठं पण आहे, आणि मध्यबिंदू म्हणजे दोघांच्या नेमका मध्ये, असा फरक आहे. तर D हा मध्यबिंदू नाही, D हा काय आहे, A आणि C च्या दरम्यान आहे, एवढा आहे. हा. आणि आता आपल्याला लिहायचे आहे सिद्धता. पाहता आपल्याला हे सिद्ध कसं करायचं पाहता नीट. त्रिकोण ABC हा काय आहे, काटकोन त्रिकोण आहे, ते पक्षामध्ये सांगितलं आहे. म्हणजे त्रिकोण ABC मध्ये M कोन ABC बरोबर 90 अंश पक्षामध्ये आपण सांगितलं आहे, म्हणजे हा काटकोन आहे. आणि रेख BD, दुसरं रेख BD लंब बाजू AC हे रचनेत सांगितलेलं आहे. म्हणून आपण डायरेक्ट याचा निर्णय घेऊ शकतो की जर काटकोन त्रिकोण असेल त्यावर लंब टाकला, पहा नीट इथे असा हा काटकोन त्रिकोण आहे आणि असा हा लंब टाकला तर काटकोन त्रिकोणाच्या कर्णावर त्याच्या एका शिरोबिंदूतून लंब टाकल्यास जे दोन त्रिकोण तयार होतात, हे दोन त्रिकोण ते परस्परांशी व मूळ काटकोन त्रिकोणाशी समरूप असतात. पहा आपल्या इथं कोणता नियम वापरायचा आहे की जर काटकोन त्रिकोणाच्या कर्णावर त्याच्या समोरील शिरोबिंदूतून लंब टाकला तर जे दोन त्रिकोण तयार होतात, हे दोन त्रिकोण ते परस्परांशी म्हणजे एकमेकाशी आणि शिवाय मूळ काटकोन त्रिकोणाशी समरूप असतात. म्हणजे दोन त्रिकोण समरूप येतं, हे दोन समरूप आणि मूळ त्रिकोण पण समरूप. म्हणजे आता येथे पहा, हा त्रिकोण, हा त्रिकोण आणि मुख्य त्रिकोण, म्हणजे त्रिकोण ABD, त्रिकोण BDC, त्रिकोण ABC एकामेका समरूप आहेत, ते लिहायचं आहे. परंतु त्याचा जो क्रम आहे म्हणजे असा त्रिकोण ABC, त्रिकोण BDC, त्रिकोण ADC, हे जे आहे ना, हे जे आहे त्यातील या बाजूंचा क्रम आहे ना, कोणांचा क्रम फार महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये हा जो कोणांचा क्रम आहे तो कोणाचा क्रम फार महत्त्वाचा असतो, तो कसाही होऊन द्यायचा नसतो. तर ते लिहिताना फार काळजी घ्यायची. पहा आता कशी नीट बघा इकडे, हा 90 अंश आहे, याचं माप बघा नीट बघा इकडे, या कोपऱ्यामध्ये आपल्यासाठी पेन्सिलने मापल्याचं किती पण मापल्या, या कोपऱ्यामध्ये त्रिकोणाचं माप कितीही लिहा. समजा इथे आपण लिहिलं 20 अंश, समजा लिहिलं 20 अंश. आता पहा बरं, हा 90 अंश आहे का नाही? मग हा 20 अंश असेल तर सी कोन 20 असेल तर हा किती होईल? त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज कायमस्वरूपी 180 असते, त्यातला हाच 90 आहे, मग दोघं मिळून 90, मग हा किती आला? 70 आला. कोन एचं माप 70 आलं. मग कोन लहान त्रिकोणाचा असो नाही तर मोठ्या त्रिकोणाचा असो, कोन एचं माप हे 70च, हे माप सी 20 म्हणजे 20 घ्यायचं असं काय नाही, तुम्ही किती घेऊ शकता, फक्त आपल्याला या दोघांच्या मापांची बेरीज 90 आले पाहिजे असं लिहायचं. मग हा 20 आला. आता पहा इकडे हा 90 आहे. आता हा लहान त्रिकोण पहा बरे, हा लहान त्रिकोण एवढा एवढा, याच्यात याचं माप किती होणार मग 70 होणार, कारण ह्या तिघांचे पण बेरीज 180, मग हा 90 आहे, 70 आहे, मग हा पण किती आला? 20 आला. असं माप आहे ना आपल्या हाताने आपण लिहायची. कशा करता की त्याचा क्रम फार महत्वाचा आहे, क्रम चुकला सगळं चुकलं, तो त्याचा क्रम चुकू नये म्हणून.
पहा इकडे, इथे 20 लिहिलं 70 आलं, 20 आलं 70 आलं. चेक करा, मोठा काटकोन त्रिकोण घ्या, ह्या दोघांची बेरीज 90, इकडचा लहान त्रिकोण घ्या, दोघांची बेरीज 90, इकडचा दोघांची बेरीज 90 आली, आली ना. पहा मग आता ते कसं लिहायचं पाहता नीट. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण पाहता, ह्या दोघांचे नाव लिहायची. पहिल्या त्रिकोणाचं नाव आपण कोणत्याही क्रमाने लिहू शकतो. तुम्ही हा त्रिकोण ABC लिहा, BAC लिहा, CAB लिहा, CBA लिहा, कसा लिहा. पहिल्या त्रिकोणाचं नाव आपण कसंही लिहू शकतो. फक्त दुसऱ्या त्रिकोणाचे माप मात्र अनुक्रमे एकरूप पाहिजेत. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. दोन त्रिकोण जर समरूप असतील तर पहिल्या त्रिकोणाचं नाव तुम्ही कोणत्याही क्रमाने लिहा, पण पुढची नाव मात्र अशी अनुक्रमे एकरूप आले पाहिजेत. मग ए कोण आहे का नाही, मोठ्यामध्ये बघा, मोठ्यातला ए, त्रिकोण ABC पहा, त्रिकोण ABC म्हणजे मोठ्यातला ए, त्याला हा लिहायचा आहे. तर मोठ्यातला ए काय, लहानातला ए काय, तो एच असणार, मग इथं नाव एच येणार. पहा आता आपण लहान त्रिकोण घेतो बरं का, ए म्हणजे हा किती आहे, एचं माप किती आहे, 70 आहे. मोठ्यातला बी किती आहे, 90 आहे, मोठ्यातला बी 90 आणि सी किती आहे, 20 आहे. 70 90 20. पहा एचं माप किती आहे, 70, बीचं माप 90 आहे, सीचं माप 20 आहे. हाच क्रम पुढे आला पाहिजे. मग ह्या त्रिकोणाचा हा 70 आला, आता 90 आहे का 90, मोठ्या त्रिकोणातला बी 90 आहे, मग हा लहान त्रिकोण आहे ना, त्यातलं 90 कोण आहे, डी, मग इथं नाव डी लिहायचं, डी. नंतर सी, सी माप किती बघा, सी नीट बघा, हा 20 अंश आहे, ह्यातलं 20 अंश कोण आहे, बी आहे. याच्यातलं चाललंय आपलं, मोठ्या त्रिकोणाला हा लहान त्रिकोण समरूप लिहायचा आहे. ह्या मोठ्या त्रिकोणाला हा लहान त्रिकोण आपल्याला समरूप लिहायचा आहे. नीट पहा इकडे, हा मेन मोठा त्रिकोण, त्याला हा लहान समरूप लिहायचा आहे. मग हा 20 आहे, हा 20 आहे, मोठ्यामध्ये हा 20 आहे, ह्या लहानात हा 20 आहे. आपल्याला लहान त्रिकोण लिहायचा आहे, म्हणजे बी माप आलं, इथं माप आलं बी. बघा चेक करून, ADB 70 90 20 हेच माप आहेत, 70 90 20 आहे का बघा, 70 ए 70 डी 90 बी 20 आलं आलं. त्याला समरूप त्रिकोण पहा, त्याला समरूप त्रिकोण आता हा घ्यायचा, ह्याचे पण क्रम तोच पाहिजे, कोणता, ABC वाला, 70 90 20, 70 90 20 हाच क्रम पाहिजे. पहा 70 90 20 बघा बरे, 70 कोण आला, बी, बी लहानातला चाललंय आपलं, 90 डी आणि 20 C, B D C, B D C. पहा ABC ADB BDC असा क्रम द्यायचा आहे. हा क्रम चुकला की सगळं चुकलं. सगळ्यांचे माप हेच पाहिजे बघा, 70 90 20, ए दुसऱ्यातलं बघा 70 90 20, तिसऱ्यातलं बघा 70 90 20 BDC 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 70 90 20, ABC मोठा ABC 70 90 20, ADB ADB 70 90 20, असे माप आले बरोबर. मग ही म्हणजे हीच मापं पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणती मापं घ्या, फक्त ते कशा करताय की हा क्रम चुकू नये ना म्हणून त्यासाठी. <clears throat> आता काय करायचं माहिती आहे का, एक एक जोडी घ्यायची, इथं कारण लिहायचं, कारण म्हणायचं काटकोन त्रिकोणाचे, ह्याचं कारण लिहा, कारण काय म्हणायचं याचं, काटकोन त्रिकोणाची, काटकोन त्रिकोणाची समरूपता, हे त्याचं कारण म्हणायचं, काटकोन त्रिकोणाची समरूपता. आता एक एक जोडी घ्यायची, त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ADB, एक मोठा घ्यायचा एक छोटा घ्यायचा. आणि आता काय करायचं माहिती आहे का, त्यांच्या संगत बाजू प्रमाणात असतात. आपल्याला माहिती आहे दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू प्रमाणात असतात. मग असं लिहायचं AB छेद AD, बघा AB छेद AD बरोबर BC छेद DB, DB म्हणा किंवा BD म्हणा, बरोबर AC छेद AB. पहा दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू प्रमाणात असतात, त्यामुळे अशा ह्या आपण दोन त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात लिहिल्या. आता काय करायचं माहिती यातलं जी डबल बाजू आहे डबल, ते गुणोत्तर घ्यायचं खाली, AB AD, इथं बघा AC AB हे डबल आहे, मग हे गुणोत्तर खाली घ्यायचं, मग असं लिहायचं AB छेद AD बरोबर AC छेद AB. आपल्याला माहिती आहे दोन अपूर्णांकाच्या मध्ये बरोबर चिन्ह असल्यास, दोन अपूर्णांकाच्या मध्ये बरोबर चिन्ह असल्यास त्यांचा तिरकस गुणाकार समान असतो. दोन अपूर्णांकाच्या मध्ये बरोबर चिन्ह असल्यास तिरकस गुणाकार समान असतो. मग AB गुणिले AB उत्तराला AB चा वर्ग बरोबर AC गुणिले AD, याला म्हणायचं विधान नंबर 1. असं करायचं. तसेच परत लिहायचं आता त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ABC, बघा ABC ला ADB ला, आता ABC ला BDC लिहायचा, BDC तेच लिहायचं आता, सेम परत तसंच AB छेद BD बरोबर BC छेद DC बरोबर AC छेद BC. सांगा आता डबल कोण आहे बघा बरे, डबल डबल कोण आहेत? BC double आहे, ती जोडी घ्यायची खाली BC ची, BC छेद DC बरोबर AC छेद BC, BC double येते खाली घ्यायची. तिरकस गुणाकार BC चा वर्ग बरोबर AC गुणिले DC. पहा BC गुणिले BC, उत्तर काय आलं? BC चा वर्ग AC गुणिले DC, याला म्हणजे विधान नंबर 2. आपल्याला जे सिद्ध करायचं आहे त्यात काय आहे? AB वर्ग अधिक BC वर्ग, AB वर्ग अधिक BC वर्ग यांची बेरीज करायची. मग लिहायचं आपण 1 व 2ची बेरीज करू, बेरीज करू. पाहिलं, प्रमेय सिद्ध करताना संपूर्ण प्रमेय पाठ ठेवायचं नाही, त्याचे फक्त मुख्य मुख्य स्टेप ध्यान ठेवायच्या. मुख्य स्टेप कोणत्या? दोन त्रिकोण समरूप लिहायचे असे, हे दोघं समरूप लिहायचे, काटकोन त्रिकोणाची समरूप लिहायची. आणि ते समरूप लिहिले की एक मोठा त्रिकोण छोटा, मोठा छोटा अशा जोड्या घ्यायच्या, एक मोठा एक छोटा, एक मोठा एक छोटा, आणि त्यांच्या बाजू प्रमाणात लिहायच्या. जी बाजू डबल आहे त्या तिरकस गुणाकार बरोबर राहिला गुणाकार असा मांडायचा. आणि मग ते ही एक जोडी आणि दुसऱ्या जोडीसाठी पण तेच लिहायचं. मग आता बघायचं आपल्याला काय पाहिजे, AB वर्ग अधिक BC वर्ग पाहिजे, त्यांची बेरीज करायची. आता डावीकडली बेरीज डावीकडे, उजवीकडली उजवीकडे. मग कसं होणार? AB चा वर्ग अधिक BC वर्ग, डावीकडले आधी डावीकडले बरोबर उजवीकडले आधी उजवीकडले, AC गुणिले AD अधिक AC गुणिले DC. पहा AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर त्यांच्या किमतींची बेरीज. म्हणून त्याखाली पाहता AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग, AC बघा इकडे पण AC आहे, तिकडे पण AC आहे, डबल AC, AC कंसात AD अधिक DC. मग AC बाहेर काढलं कंसाच्या, मग कोण राहिलं? AD अधिक DC राहिलं. म्हणून AB चा वर्ग अधिक BC वर्ग, AC कंसात AD अधिक DC. पाच आकृतीमध्ये AD अधिक DC, AD अधिक DC, पूर्ण उत्तर काय आलं? AC आलं. म्हणूनच उत्तर आलं AB चा वर्ग अधिक BC वर्ग बरोबर AC चा वर्ग. म्हणून सिद्ध झालं काय? AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC चा वर्ग. अशा रीतीने पायथागोरसने पहिल्यांदा हे सिद्ध केलं आणि म्हणून त्यांचं नाव आपण पायथागोरसचं प्रमेय असं नाव पडलेलं आहे.
पहा, याच्यामध्ये जास्त काही अवघड काय नाही, फक्त काय ध्यान ठेवायचं की हे तीन त्रिकोण आहेत एकमेकाला समोर लिहायचे. एक मोठा त्रिकोण, छोटा त्रिकोण, मोठा त्रिकोण, छोटा त्रिकोण, अशा जोड्या घ्यायच्या आणि संगत बाजू प्रमाणात लिहायच्या. आणि जी बाजू डबल आलेली आहे ती जोडी खाली घ्यायची, बाकीची ही जोडी सोडून द्यायची, ही जोडी सोडून द्यायची, ही जोडी घ्यायची फक्त. नंतर दुसरा त्रिकोण घ्यायचा, त्याच्यात परत बघा डबल कोण आहे, इथे BC double आहे, ती जोडी घ्यायची, ही सोडून द्यायची आणि मग त्यांचा तिरकस करायचा गुणाकार आणि मग आलेल्या उत्तरांची बेरीज करायची, डावीकडची डावीकडं, उजवीकडली उजवीकडं बेरीज करायची.